पूर्णतः माळरान डोंगर होता. इथं अक्षरशः झाडाचं सोडून द्या, आपण ज्याला कुसळ म्हणतो, उगायला भिणार अशी पडीक जमीन होती. वडील जे करायचे त्यावेळेस रासायनिक खतं नव्हतेच ना.
कुठे होते? नव्हतेच.
आपण तोच विचार करायचा किंवा नेमकं कसं करायचे, त्याच्यामध्ये आपण काय सुधारणा करायला पाहिजे. पूर्वी झाड आजोबा लावलं नाताळ खायची असं वेळ यायची. आता जो माणूस लावतो तोच झाड खातोय. पण त्याच्याबरोबर जे विलुप्त होत चाललेल्या भारतातल्या असंख्य ज्याला गावठी व्हरायटी म्हणतो त्याचं मी जतन करतोय, त्याचं कलमीकरण करतोय. मला जर माहिती मिळाली की बाबा महाराष्ट्राच्या कोपऱ्यात अमुक अमुक जिल्ह्यामध्ये इथं गावठी झाड हे विशेष आहे, चांगल्या पद्धतीने केलं तर एकरी आंबा 10 लाख रुपयापर्यंत उत्पादन देतो.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, संबंध महाराष्ट्रभरामध्ये व्यवसायाच्या शोधामध्ये फिरत असताना आपण अशा काही वेगळ्या पद्धतीने जे शेतकरी शेती करतात त्यांनाही भेटी देत असतो. आणि आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तुम्ही ते पाहू शकता, जवळपास तब्बल 20 एकरामध्ये आंब्याची लागवड या ठिकाणी सरांनी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या आंब्याच्या जातीचा रिसर्च करत असताना, संशोधन करत असताना आपल्या इकडे कुठल्या आंब्याची जात सक्सेस राहील या दृष्टिकोनातून त्यांनी गोल्डन केशर या आंब्याच्या जातीची लागवड केलेली आहे. आणि तुम्ही आता पाहू शकतात इथं ही काही शेती नाही, जवळपास आपण जमिनीपासून उंचीवर आहोत आणि 20 एकर हे जे क्षेत्र आहे शेती नसून नुसते दगड गोटे धोंडे अशा प्रकारच्या जमिनीमधून अगदी हिरवं सोनं त्यांनी या ठिकाणी पिकवलेलं आहे. जे तरुण युवक आता शेतीमध्ये येत आहेत किंवा शेतीमध्ये त्यांना शाश्वत उत्पन्न भेटत नाही म्हणून शेतीमध्ये येत नाही, त्यांच्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ आदर्श असणार आहे, प्रेरणादायी असणार आहे. त्यामुळे आत्ता आपण सरांसोबत चर्चा करणार आहोत.
नमस्कार, मी गोरक्ष उत्तमराव कुडके, राहणार पिठ्ठी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथील शेतकरी आहे.
मी जेव्हा आपल्या खालच्या रस्त्याने जात असतो मला हमेशा वरती आंब्याच्या जाती तुमच्या काही दिसतात आणि अनेक शेतकरी इकडे तुमच्या इकडे भेटी द्यायला येत असतात. तर मला एक सांगा सर, औरंगाबाद किंवा संभाजीनगरचं जीवन आपण सोडून आता शेतीमध्ये आलात तर याची सुरुवात कशी झाली?
तसं पाहता मूळतःच मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे मी जरी औरंगाबाद किंवा इतर शहरी जीवन जगलो असलो तरी माझी जी ओळ किंवा नाळ होती ती शेतीशी एकनिष्ठ होती आणि शेतीमध्येच काहीतरी करून दाखवायचं ह्या हेतूने मी शेतीकडे वळलो.
आता मी शूट घेताना सर पाहिलं की तुमच्याकडं आता हिला आपल्याला जमीन म्हणता येणार नाही कारण दगड गोटे आहेत पूर्णपणे आणि या ठिकाणी जवळपास 20 एकर क्षेत्रामध्ये आपण आंब्याची लागवड केली, तर हे कसं शक्य झालं नेमकं? जिथे आपल्याला चांगल्या जमिनीमध्ये हे करणं शक्य नाही, अक्षरशः पाणी पण वर येऊ शकत नाही, अशा परिस्थितीत 20 एकर तब्बल बाग पिकवली, कसं शक्य झालं आपल्याला?
सर, हे पूर्णतः माळरान डोंगर होता. इथं अक्षरशः झाडाचं सोडून द्या, आपण ज्याला कुसळ म्हणतो, उगायला भिणार अशी पडीक जमीन होती. आणि ह्याचं नियोजन मी 25 ते 30 वर्षापासून केलंय. ही पूर्ण जमीन मी विकत घेतलेली जमीन आहे.
अच्छा, हे 25-30 एकर.
हा, ही वडिलोपार्जित, त्याच्यामध्ये एक गुंठाही नाहीये.
इथं आंबे लावायचे किंवा इथं डेव्हलप करायचं एक मूळ कारण झालं. 30 वर्षापूर्वी एक बोरिंग केलं मी माझ्या शेतामध्ये. त्याला एवढं प्रचंड पाणी लागलं.
वरती?
खाली खाली.
खाली, हा,
शेतीच्या, हा, पूर्व साईडला. तर मला प्रश्न असा पडायला लागला की पाण्याचा वापर करायचा काय आणि या क्षेत्रामध्ये काय करता येईल. मला माहित होतं की व्यवस्थित पद्धतीने आंबा हे उष्णकटिबंध ह्याच्यामधलं पीक आहे. जर नियोजन करून आपण जर केलं तर इथं आंबा सक्सेस होऊ शकतो. भारतातल्या आपण वेगवेगळ्या जाती आणून आपण शेतकरी आणि आंबा ह्या जातीला न्याय देऊ शकतो, अशी माझी धारणा किंवा कल्पना होती. त्या हेतूने मी प्रेरित होऊन ह्याच्याकरता मी वळलो.
आता इथं पाहिलं तर बऱ्याचशा प्रकारच्या आंबे आपल्याला दिसतात, वेगवेगळ्या प्रकारचे. आता साधारण जर विचार केला तर किती प्रकारच्या जातीची लागवड केली आपण सर इथं आता?
सर, ह्याच्यामध्ये मुख्य जात ही केशर आहे. पण त्याच्याबरोबर जे विलुप्त होत चाललेल्या भारतातल्या असंख्य ज्याला गावठी व्हरायटी म्हणतो, त्याचं मी जतन करतोय, त्याचं कलमीकरण करतोय.
अच्छा.
मला जर माहिती मिळाली की बाबा महाराष्ट्राच्या कोपऱ्यात अमुक अमुक जिल्ह्यामध्ये इथं गावठी झाड हे विशेष आहे, त्याचं जर आपण संगम करून ठेवलं तर भविष्यात शेतकऱ्यांना ज्या नामशेष होत चाललेल्या जाती त्याचं बीज मिळू शकेल.
म्हणजे ज्या आता काळाच्या ओघात ज्या जाती नामशेष होत चाललेल्या आहेत त्या तुम्ही इथं आणून लागवड केली.
लागवड केली.
बरं, साधारण आता विचार केला तर अशा किती जाती तुम्हाला सांगता येईल की जिथं आता तुम्ही जतन केल्या?
तर गावठीमध्ये 75 ते 80 जाती मी टॉप लेवलच्या जतन केलेल्या आहेत. आता त्याचं मी नाम माझ्या पद्धतीने मी नामकरण करणार आहे.
हा, बरोबर आहे.
हा, इतर गावात फिरून माहिती काढून ज्या काही मला जाती मिळाल्या मी त्याच्या टेस्ट घेतल्या, टेस्ट घेऊन ते मी कलमीकरण केलेले. आता बहुतांशी झाडाला त्याचे फळं लागलेले आहेत आणि त्या फळाच्या आकाराप्रमाणे त्याच्या चवीप्रमाणे मी त्याला नामकरण करणार आहे.
अच्छा, बर. म्हणजे बऱ्याचशा गावठी जाती इथं आपण लागवड केलेली. आता तुम्ही जसं सांगितलं की गोल्डन केशर, ही जी गोल्डन केशर जी जात आहे सर, काय म्हणजे वेगळेपण आहे याच्यामध्ये?
याच्यामध्ये आता ऍक्च्युली बहुतांशी लोकांना किंवा शेतकऱ्यांना माहिती आहे, केशर हा एका जातीचा नाही आहे.
बरोबर आहे.
केशरच्या जर जाती तयार करायच्या म्हणले तर 1500 ते 1600 जाती तयार होऊ शकतात. त्याचं मूळ रूट बदललं की केशरचं आकारमान, गुणधर्म सगळेच बदलतात.
सगळेच बदलतात.
सर्वसाधारण शेतकऱ्याची एक धारणा अशी आहे की केशर म्हणजे एकच केशर, तसं नाहीये. मग तशा जातीवर मी 20-22 वर्षे प्रयोग करत राहिलो, गावठी झाडं लावत राहिलो, त्यातून जे येते त्यातून सर्व कसोट्यावर जे झाडं उतरले आणि ते सगळ्या चवीच्या त्याचा बुंदा ह्यातून जे झाले त्यातून त्याचं मी वेगळं नामकरण केलेलं आहे.
अच्छा.
हा, की त्या टेस्ट त्याच्या जे आहेत ते.
नाही, ते मी तेच बघितलं की गोल्डन केशर मी आतापर्यंत तरी पाहिलेलं नाही. म्हणजे आपण हापूस वगैरे केशर, साधारण केशर हा शब्द आपल्याकडे प्रसिद्ध आहे.
हो.
केशर म्हणलं की लोकांना एक आहे, आंबा गोड आहे, चवदार आहे.
हा.
गोल्डन केशर मी तुमच्याकडून ऐकलं.
हा.
आता आपण जर कोकणात जर गेलो तर तिकडं हापूस प्रसिद्ध आहे आणि आता हापूस एक्सपोर्ट होतोय.
हो.
त्याच्या अगदी लागोलाग विचार केला तर केशर आहे.
केशर.
आता आपला जर वातावरणाचा जर विचार केला तर आपल्याकडे हापूस योग्य नाही का?
नाही येत. आपल्याकडे हापूसचं पीक येतं, पण ती गोडी ती अजिबात आपल्याकडे मिळत नाही. एकदम कॉन्ट्रास्ट आहे. आपण हापूस लागवडी करता आपला जो मराठवाडा एरिया आहे तो अजिबात सूट होत नाही. ते जमीन वातावरण काही सूट होत नाही.
बरोबर आहे.
फळधारणा भरपूर येते, चव मिळत नाही. त्याच्यामुळे हापूस इथं मार्केटिंग किंवा व्यावसायिक दृष्टिकोनातून हापूस लावणे ही करता आपली जमीन योग्य नाही.
जी लागवडी योग्य जमीन नाही अशा जमिनीमध्ये आपण आंबा लागवड करून ती यशस्वी केलेली आहे.
हो सर.
आताचा जर विचार केला तर साधारणपणे आंबा लागवडीसाठी जमीन कशा प्रकारची निवडली पाहिजे सर?
सर, आंबा लागवडी करता जमीन ही हलक्या आणि मध्यम स्वरूपाची जमीन पाहिजे.
अच्छा.
जिचा सामू 7 ते 9 असायला पाहिजे.
हा, बरोबर आहे.
जमिनीचा सामू 7 ते 9 पाहिजे आणि फुल निचरा होणारी जमीन पाहिजे.
पाण्याचा निचरा होणारी जमीन.
हा, काळपट जमिनीमध्ये आंबा लागवड सक्सेस होत नाही. जरी झाली तर त्याला चव मिळत नाहीये.
आता हे विचार करतो, या आंब्याला चव असण्याचं कारण म्हणजे अगदी खडकाळ जमीन, लाल माती, त्याच्यामध्ये चव आहे.
यास, लाल माती, लाल लाल माती आणि इथलं वातावरण, निव्वळ माती नाही, इथलं वातावरण, टेम्परेचर, या गोष्टी आंब्याची चव ठरवतात.
सर, अगदी माळ रानावर यशस्वी शेती तुम्ही आंब्याची केलेली. आता एक 20 एकरचा जर विचार केला तर किती झाडांची लागवड केली सर आपण इथे?
20 एकर मध्ये सर्वसाधारण 10,000 झाडाची लागवड आम्ही केलेली आहे.
अच्छा, आणि वेगवेगळ्या प्रकारच्या जाती.
वेगवेगळ्या पद्धतीची.
बरं, आता ही कितवं सीझन आहे सर आता हे?
हे माझं 5वं पीक आहे आता.
पाच.
तिसऱ्या वर्षी पिकाला सुरुवात केली होती मी. हा,
तिसऱ्या वर्षी म्हणजे लागवडीपासून आपण तिसऱ्या वर्षी अगदी फळधारणेला सुरुवात झाली.
सुरुवात केली होती.
बर, आता जर ज्या नवीन शेतकऱ्याला लागवड करायची असेल तर त्यांनी म्हणजे कशा प्रकारे केली पाहिजे?
प्रत्येकाची लागवड करताना त्याच्या शेतीचा पोत कसा आहे याच्यावर लागवड अवलंबून आहे आणि सर्वसाधारणपणे मेहनतीवर अवलंबून आहे. तुम्ही टोकाची जर मेहनत करत असाल तर झाड जवळ घेतले तर चालते. पण माझा अनुभव असा आहे की बाबा केवळ नर्सरीवाले सांगतात 12 बाय 2 वर लावा, 12 बाय 3, ही चुकीची पद्धत आहे.
बरोबर आहे, हे तुमचा अनुभव आहे.
हा हा, हे अनुभव.
नर्सरीवाले ते सांगणार, अनुभव महत्वाचा आहे.
हा हा, आणि मी म्हणणार तुम्ही कलम घेऊच नका, कलम घेऊच नका.
हा
आता माझ्या शेतामध्ये फिरून पहा, कुठे बोर्डो पेस्ट लावलेली नाहीये.
हा, बिलकुल नाही, दिसतच नाही कुठं.
हा, बोर्डो पेस्ट लावलेलीच नाहीये. खर्च वाढतो, झाड मोठं होत नाही.
हा.
नर्सरीवाला उद्योगाच्या दृष्टिकोनातून अंतर जवळ करतात, हा, माझा हिशोबातून जे अंतर आहे किंवा 7 बाय 14 करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. आता हे जे अंतर आहे मधलं कितले आपलं हे?
माझं अंतर 16 आहे.
16, हा.
जर तुम्ही अंतर जास्त ठेवलं तर रोगराई कमी होते, त्याचं फलोत्पादन जास्त होतं.
जास्त होत.
जवळजवळ झाडं केले की तुमचं उत्पन्न कमी होणार, सूर्यप्रकाश आणि हवा मेंटेनन्स होणार नाहीये.
बरोबर आहे.
याच्याकरता अंतर हे 14 बाय 7, दोन वळीमधलं 7, आपलं दोन वळीमधलं 14, आपलं वळीमधलं 7 असं पाहिजे.
वळीमधलं 7.
हा.
बरं, आता लागवडीच्या नंतरचा एक प्रश्न असतो खत व्यवस्थापन. आता खत व्यवस्थापनाचा जर विचार केला तर तुम्ही किती प्रकारचे खत देता?
रासायनिक खत टाकतच नाही मी. मी शेणखतावरच पूर्ण.
बिलकुल नाही.
आज टाकलेलंच नाही.
तरी पण अशी झाडे हे कसं शक्य झालं?
हो. हे अनुभवातून सक्सेस झालेले.
अच्छा, म्हणजे जे काय करायचं
आता वाडवडील जे करायचे त्यावेळेस रासायनिक खत नव्हतेच ना.
कुठे होते? नव्हते.
आपण तोच विचार करायचा किंवा नेमकं कसं करायचे, त्याच्यामध्ये आपण काय सुधारणा करायला पाहिजे. पूर्वी झाड आजोबा लावलं नाताळ खायची असं वेळ यायची. आता जो माणूस लावतो तोच झाड खातोय, फळ खातो.
तोच झाड म्हणजे 5 वर्षात लगेच पीक आहे.
संपलं. हा, चौथ्या वर्षीच फळ येते.
चौथ्या वर्षीच फळ आहे. आता
हे विज्ञानाची जादू ही.
हा, हा. तुम्ही पण प्रयोग भरपूर केले त्याच्यात.
आणि करतोच ना आम्ही. आमचा प्रयोग चाललेलेच आहेत.
आता तसा विचार केला तर तुमच्यासारखे शेतकरी कमी जे शोधवृत्तीचे शेतकरी आहेत आता. म्हणजे अगदी तुम्ही जॉब करत असताना रिटायर झाल्यानंतर हे सगळे प्रयोग केले तुम्ही. पण हे चालू चालू मध्ये जातीचा अभ्यास चालू होता.
हा, चालू होता, चालू होता, चालू होता.
आता ह्याचा
मी जॉब अक्षरशः जॉब सोडूनच हे केले मी. चालू चालू जॉब सोडला. आपल्याला हे करायचंय. हा.
छाटणीचा विचार केला, त्याची छाटणी कधी करता आता?
छाटणी सर्वसाधारण मध्ये मे एंड किंवा जून मध्ये छाटणी करायची. फळ तोडीनंतर छाटणी लगेच करायची.
लगेच करायची.
हा.
आता
आता मोठे झाडं झाल्यानंतर छाटणी नाही, विरळणी करावं लागते. 3 वर्षाच्या पर्यंत झाडाची छाटणी होते. पण छाटणी करताना त्या व्यक्तीला अनुभव पाहिजे किंवा त्याची जी कुठली फांदी कट करायला पाहिजे किंवा नाही करायला पाहिजे. विरळणी आणि छाटणी हा, ह्याच्यामध्ये फरक आहे.
फरक आहे.
बहुतांशी लोकांना छाटणी आणि विरळणी समजत नाही. मोठे मोठे झाडं होईपर्यंत ते छाटणीच करतात. जास्त छाटणी केल्यानंतर दरवर्षी फळधारणा झाडाला होत नाही.
अच्छा.
त्याच्यानंतर 3 वर्षानंतर विरळणीच करायला पाहिजे. 3 वर्ष छाटणी.
3 वर्ष छाटणी आणि 3 वर्षानंतर विरळणी.
विरळणी.
विरळणी काय प्रकारे हा?
विरळणी म्हणजे समजा की आता ही स्टिक आहे ही, आता ही बिना कामाची इथूनच काढून टाकायची.
अच्छा.
हा.
ही काढून टाकायची.
हा, हे काढून टाकायची. ज्या कमकुवत स्टिक आहेत त्या काढून टाकायच्या.
अच्छा.
हा, ह्याला विरळणी म्हणायचं. आणि छाटणी अशी असते, शेंडा मारणी.
डायरेक्ट शेंडा मारणे.
हा.
मग शेंडा मारण्याने काय होतं नेमकं आता 3 वर्षानंतर?
झाडाची उंची कंट्रोल राहते.
कंट्रोल राहते.
हा. त्या ब्रँचेस वाढतात, म्हणजे त्याच्या फांद्याची संख्या वाढते.
संख्या वाढते.
हा.
आता याच्यावर वातावरणाचा काही परिणाम होतोय का सर? बरं, म्हणजे काय कसं जपलं पाहिजे वातावरणाचं?
आता वातावरणाचा परिणाम तर होणारच आहे. ढगाळ वातावरण असले तुम्हाला कीटकनाशक फवारावंच लागणार आहे. पण इतर पिका पद्धतीने याला एवढं फवारणी जास्त नसतात.
फवारणी करताय तुम्ही?
हा, फवारणी असतात.
फवारणी शक्य नाही ना?
हा, फवारणीशिवाय शक्य नाही.
बरोबर आहे. कारण आता जवळपास 10,000 आंब्याची लागवड आहे. आता हे अनेक प्रकारची जाती येतात, वातावरणाचा फरक आहे, त्याच्यामुळे फवारण्याची गरज आहे.
आता हा चौथा पाचवा सीझन आहे म्हणजे सर.
हो.
आता किती निघाला बरं सर आता माल इथं जर विचार केला तर?
आता हे आम्ही सुरुवात केलेली आहे. आता ह्या परिस्थितीमध्ये नेमकं किती निघेल हे आम्ही सांगू शकत नाही, कारण की यावेळी उन्हामुळे खूप नुकसान झालेलं आहे. तरी पण बऱ्यापैकी माल निघणार आहे आणि माल क्वालिटी असल्यामुळं याला मार्केटला प्रॉब्लेम येत नाहीये.
बरं, आता एक जर विचार केला तर तुम्ही सर इथं आंबा लागवड केल्यामुळे या जमिनीचा उपयोग झालाय खऱ्या अर्थाने.
हो.
आपण इतर दुसरे कुठले पिके इथं घेऊ शकत पण नाही.
नाही घेऊ शकत.
काय येणार इथं?
काही येऊ शकत नाही.
कारण इथं कुसळच येणार, दुसरं काय?
कुसळच येणार.
पाणी नाही, काय नाही.
काय नाही, काय नाही.
तुम्ही याचा जमिनीचा वापर केलाय खऱ्या अर्थाने आणि चांगलं उत्पादन घेतलं इथं.
हो हो.
आता एकंदरीत भविष्याचा जर विचार केला तर कसं बघताय सर या आंब्याच्या बागेकडे आपण आता?
मी भविष्याकडे या दृष्टीने बघतो की बाबा ह्याच्यातून नवीन होतकरू शेतकरी तयार व्हायला पाहिजे, कारण की केवळ नोकरी ह्या गोष्टीवर अवलंबून न राहता स्वावलंबी होण्याकरता आपल्याकडे हजारो एकर पडीक क्षेत्र आहे.
बरोबर आहे.
शेततळे करणे, शासनाने शेततळे, कॉन्क्रीट तळे ह्याला मदत करून उत्पादन वाढण्याकरता शासनाने बी मदत करायला पाहिजे आणि लोकांनी पण विचार करायला पाहिजे की आपण करू शकतो.
बरोबर आहे. तर प्रेक्षकांनी तुम्ही या ठिकाणी लक्षात घेऊ शकतात की जिथं आपल्याकडे वडिलोपार्जित 10-10, 15-15 एकर जमीन आहे तिथे आपल्याला उत्पन्न मिळत नाही, उत्पादन मिळत नाही, पण आपण शेतीकडे दुर्लक्ष करतो. परंतु आता आम्ही ज्या ठिकाणी उभा आहे साधारणपणे उंचीवर हे क्षेत्र आहे, डोंगराळ पूर्णपणे बाग आहे आणि दगडे जवळपास 21 एकर क्षेत्र डोंगर दऱ्याच्या कपारीत आहे. दगड धोंडे बाजूला करून इथे चांगल्या प्रकारची बाग यांनी ठिकाणी तयार केलेली, याच्यामधून आपण ही प्रेरणा घेऊ शकतो. सर मला एक सांगा, साधारणपणे एक आर्थिक उत्पन्नाचा जर विचार केला तर आपलं किती रुपयापर्यंत इथं मिळू शकते आपल्याला?
चांगल्या पद्धतीने केलं तर एकरी आंबा 10 लाख रुपयापर्यंत उत्पादन देतो. तुमच्या मॅनेजमेंटवर आहे. तुम्ही मॅनेजमेंट जर चुकीचं केलं तर तुम्हाला उत्पादन मिळणार नाही. पण सगळ्या बाजूचा जर विचार केला तर आंबा फळबागेला कष्ट कमी येतं बाकी इतर पिकापेक्षा.
बाकीचे इतर पिकांच्या तुलनेत. पाण्याचं नियोजन?
पाण्याचं नियोजन माझ्याकडे बोरिंग आहे, 4 बोर आहेत. आता शेततळ्याचा प्लॅन करतोय, यावेळेस पाणी थोडं कमी पडेल आहे. पण हा 20-25 वर्षात अशी पहिल्यांदा परिस्थिती आलेली आहे.
दुष्काळ आहे आपल्याकडे सध्या आता.
आता पण असं होत नव्हतं.
सध्या झाडं जगवणे तारेवरची कसरत आहे.
झाडं जगवणे हा चाललेलं आहे आणि त्यात आमचा फुल प्रयत्न चाललेला आहे झाडं जगवण्याकरता.
पर किती पाणी लागते सर साधारण विचार केला तर?
याला रोज 2 लाख लिटर पाणी लागत आहे 10,000 झाडांना.
10,000 झाडं संख्या जास्त आहे.
2 लाख लिटर पाणी लागत.
आता सध्या खाली येऊन पाणी वरती आणताय तुम्ही,
हो, विहिरीत टाकून वरती पाणी येतं, ड्रीपद्वारे पाणी देतो आम्ही.
ड्रिपद्वारे पाणी देतात. म्हणजे आता कसं नियोजन केलं जातं, किती दिवसाला वगैरे काय?
3 दिवसाला एक राऊंड पाण्याचा झाडांना बसतो सर्वसाधारणपणे.
बरोबर. आता बाकीच्या नियोजनाबद्दल तर तुम्ही सांगितलं सर. आता हा तयार झालेला आंबा कुठे विकता?
सर हा आंबा संभाजीनगर आणि मुंबईला जातो. 2 वर्षापूर्वी व्यापाऱ्यामार्फत तो सौदी अरेबियाला पण गेला होता, पण ह्या वर्षी आम्ही स्वतःच आंबा विकतो.
150, 200 ते 300 रुपयाप्रमाणे भाव मिळतो आंब्याला.
आता.
हा, जे काही उद्योजक आहेत, ज्यांना माहिती होतं, 300 रुपये किलोने आंबा घेऊन जातात. सुरुवातीला, अगदी सुरुवातीला सुरुवातीला 500 रुपये पण मिळाला, पण आता 150, 200 ते 250 ह्या रेंजमध्ये आंबा विकतोय.
200, 200, 150, 200.
150, 200, 300.
बरोबर आहे. आणि आता ही सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले असल्यामुळे मागणी पण जास्त असते.
मागणी खूप आहे. मागणी पण सांगतो की ह्या पद्धत, ह्या क्वालिटीचा आंबा तुम्हाला कुठेच मिळू शकणार कुठल्याही आंब्याबरोबर जरी आपण ह्याची तुलना केली तर हा आंबा तुम्हाला मिळू शकणार नाही.
नाही.
संभाजीनगरला याला सतत 2 वर्ष प्रथम पुरस्कार मिळालेला आहे आंबा महोत्सवामध्ये. आता ह्या वर्षी 26 तारखेला आम्ही घेऊन जाणार आहे तिथं.
तर प्रेक्षकांनो, हे होते आपल्यासोबत कुडके सर. अगदी 10,000 आंब्याची डोंगराळ भागात लागवड करून यशस्वी केलेले ते एक शेतकरी आहेत. अशा प्रकारची शेती आपल्याला महाराष्ट्रात कुठेही करायची असेल तर कुडके सरांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकतात, वेगवेगळ्या आंब्याच्या जातीची माहिती घेऊ शकतात आणि आपल्या गावात, शेतात त्याच्या अशा चांगल्या प्रकारे लागवड घेऊन एक शाश्वत शेती आपण करू शकतात. तर थांबूयात मित्रांनो इथेच, भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.